आठ मे रोजी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान अकोला शहरातील मध्यवर्ती भागात दोन दागिन्यांच्या दुकानातून एका अनोळखी महिलेने चेहऱ्यावर स्कार्फ बांधून स्वतःची ओळख लपवून येथील सेल्समॅन फिर्यादी प्रवीण बालाजी वडजे यांना सोन्याची चेन घेण्याचा बहाणा करून नजर चुकवून सदरील सोन्याच्या चेनच्या ट्रेमधून चार ग्रॅमची सोन्याची चेन चोरून नेली. त्याबाबत फिर्यादी यांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच सदरील महिलेने अशाच प्रकारे दुसरी चोरी करण्याचा प्रयत्न केला. चेहऱ्याला स्कार्फ बांधून गेली असता तेथे हजर असलेल्या जागरूक स्टाफने तिला चेहऱ्यावरील स्कार्फ काढण्याबाबत विनंती केल्याने सदरील महिलेने चेहऱ्यावरील स्कार्फ काढल्याने तिचा चोरीचा प्रयत्न फसला. पोलीस अधीक्षक यांचे आदेशांवरून तपास करून सदर गुन्ह्यातील महिलेने चोरी केली असल्याचे निष्पन्न करून एकूण तीन लाख अठरा हजार सहाशे बावीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील कायदेशीर कारवाईसाठी पोलीस निरीक्षक सिव्हिल लाईन आणि वरिष्ठांना माहिती देऊन तपास अधिकारी यांना कळवण्यात आले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.